विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी समृद्धी महामार्गावरील अपघात स्थळाची पाहणी केली आणि यानंतर त्यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस देखील केली आहे. या अपघाताला RTO जबाबदार असल्याचा आरोप दानवे यांनी केलाय. अपघात रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची गरज असल्याचं ते म्हणाले.
या ठिकाणी पोलिसांची गाडी पाठलाग करत होती आणि समोर एक ट्रक RTOने थांबवलेला होता. एक लहान मुलगा आहे 12, 13, 14 वर्ष, त्यांनी आरोप केलेला आहे. तो मुलगा खोटं बोलणार नाही असं वाटतं.
बोलण्याचा प्रयत्न करूयात.
नाही, माहिती तर तशीच आहे इथे की ज्या कामासाठी RTOने थांबवलं पाहिजे, पोलिसांनी थांबवलं पाहिजे, ते आता कारणाने नाही थांबवत आहे. खरं तर जी टेम्पो ट्रॅव्हलर आहे ती तपासायला पाहिजे, त्याची सीट कॅपॅसिटी किती आहे, किती लोक याच्यात बसू शकतात आणि किती पॅसेंजर आहे, ते न तपासता सगळ्यात आधी ओव्हर लोडिंग ट्रक वगैरे ठीक आहे, तेही तपासलं पाहिजे, नो डाऊट, पण ते चांगल्या हेतूनं, वाईट हेतूनं नाही. कारण ह्या ट्रक ज्यावेळेस एंट्री करतात समृद्धीवर, ज्या कोणत्याही दुसऱ्या मार्गापासून, त्यावेळेस त्याची तपासणी व्हावी, अशा प्रकारची सिस्टीम आहे. या रोडवर कोणी थांबवायचंच नाही, कारण हा रोड 120, 140, 160ने चालला पाहिजे अशा प्रकारचं याचं आहे. नाही तर या रोडला व्हॅल्यूच काय, बाकीचे रस्ते भरपूर आहे 70-80च्या स्पीडने चालायचे तर. आणि हे सगळं इथं तोडलं जातं रस्त्यावर. RTO, police, ज्याचा काही संबंध नाही असे लोक या रस्त्यावर हा धंदा मांडलेला या समृद्धी मार्गाचा.
तेव्हा.